माझं नाव सतीश सदाशिव कदम, अं, मूळगाव नारंगी देवगड, सध्या राहणार आडोली मालवण. अं, लोकशाही संघर्ष सेना अं, चे संस्थापक आहेत अं, माननीय धनाजी सत्ते कोल्हापूर यांनी मला नियुक्तीपत्र अं, कोकण महाराष्ट्र राज्य कोकण अध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे. तर त्याची अं, जिल्हा कार्यकारिणी जे लवकरच आम्ही जाहीर करणार आहोत. हे आमचे अं, प्रवीण मोरे हे माझे सचिव म्हणून काम करणार आहेत. आणि आमच्या संघटनेचे ध्येय धोरण असे आहेत की सामाजिक, राजकीय अ, आणि अं, शैक्षणिक अशा चळवळीचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अ, आणि संघर्ष केल्याशिवाय काय मिळत नाही साहेब, असं आहे विषय हा आमचा. आणि त्याची लवकरात लवकर जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आम्ही जाहीर करू. ते सचिव आहे आणि सचिव म्हणून त्यांना आम्ही जाहीर करतो. त्याच्या नियुक्तीपत्र लवकरच मी देणार आहे. अं, तर काय आहे, आमच्या काही आमची संघटना बांधणीची तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी आणि त्याचं सामाजिक एन जी ओ टाईप काम करू. ही संघर्ष कृती समिती म्हणून जे काही प्रश्न आहेत, अ, समस्या अ, जनतेला जे आपल्या लोकांना भेडसावतात, त्या प्रश्नाची आम्ही वाचा फोडण्यासाठी आम्ही ही संघटना उभी करत आहोत. आणि भी- त्याच्याबरोबर लवकरच आम्ही मुंबईला जाऊन, मी जाऊन स्वतः अं, चंद्रकांत नांडोरे साहेबांची भेट घेऊन भीमशक्ती ही सुद्धा जाहीर करण्याची शक्यता आहे आमची दाट या जिल्ह्यामध्ये. आणि नव्या नव्या उमेदीने आम्ही हे काम करण्याचं अं, हे निवडलेलं आहे. आणि हे ध्येय धोरणं जे आहेत आमची पक्षाची, म्हणजे आपल्या संघटनेची, ते आम्ही लवकरच अं, धनंजय सत्य साहेबांकडून कोल्हापूर आल्यानंतर आम्ही जाहीर करू.
युवकांसाठी या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही कशी भूमिका घेणार आहात?
युवकांची युवकांना आम्ही ते- ते युवक प्रतिष्ठानचे हे साहेब आपल्याला मार्गदर्शन थोड्या करतील आणि लवकरच त्यांना पण आम्ही युवकांना पण ह्या संघटनेमध्ये संघर्षासाठी, म्हणजे काय काही संघर्ष आंदोलन करायचे असतील त्यावेळी आम्ही त्यांना भाग घेऊ. तर असे प्रश्न असे भेडसावतात की जात पडताळणीचे प्रश्न, अं, आपले गाव नमुना चौदा सारखे जे काही पुरावे मिळत नाहीत जातीचे दाखल्यांसाठी, असे काही त्रुटी आहेत. आणि त्याच्याबद्दल आम्ही दोन तीन वेळा पालकमंत्र्यांकडे पण निवेदन दिलेलं आहे आणि आवाज उठवलेला आहे साहेब. तर अं, या त्या माध्यमातून जी काही कामं होत नाहीत, काही म- म- आमच्या बौद्ध समाजाची जी कामं आहेत, म्हणजे अं, मशान शेडचे काही प्रश्न आहेत, तिथे रस्ते आहेत, तर त्यांना जागा पण नाही आहेत उपलब्ध, असे काही गंभीर प्रश्न असे आहेत. काही घरकुलांचे पण प्रश्न आहेत. असे जे जागेंचे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल, तर असे आवाज आम्ही उठवणार आहोत. आणि काही जे समस्या भेडसावते लोकांपर्यंत पोहोचवणे आणि शासनाच्या समाज कल्याणच्या काही योजना आहेत केंद्राच्या, राज्याच्या आणि जिल्हा परिषदेच्या जे योजना आहेत ते आम्ही या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. एस सी शिरगावमध्ये झेडपीला उमेदवारी म्हणून इच्छुक म्हणून पक्षाकडे मी मागणी केलेली आहे. इच्छुक उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाकडे मी मागणी केलेली आहे आणि त्या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये जे काही कामं असतील, समस्या असतील ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आणि त्यांची कामं आपण मार्गाला लावण्याचा म्हणजे प्रयत्न करण्याचा यशस्वी प्रयत्न करू. आणि काही असे आरोग्याचे प्रश्न आहेत, त्यांच्याकडे आरोग्याचे जिल्हा परिषदेचे आरोग्याचे काही प्रस्ताव असतील किंवा असे महिला बालकल्याणचे प्रस्ताव आहेत, असे अनेक प्रस्ताव किंवा घरकुलाचे प्रस्ताव आणि जिल्हा परिषदेचा फंड, तो फंडाच्या माध्यमातून त्यांच्या पोहोचवण्याचा प्रयत्न करू आपण. जर आम्हाला जर संधी मिळाली निवडून दिल्याबद्दल तर कामं करण्याचे आम्ही हे करू प्रयत्न, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, मी प्रवीण मोरे, अपंग सॉरी दिव्यांग सेलचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो आय काँग्रेसचा.
काँग्रेस काँग्रेसची
तर आपले आता मित्र सतीश कदम यांनी मला
लोकशाही संघर्ष
लोकशाही संघर्ष सेना या कोकण विभागाच्या वतीने सचिवपद जाहीर केलं, मी ते आभार मानतो.
जिल्ह्यासाठी आपल्या कोकण
दुसरी गोष्ट, आमच्या पक्षाच्या मार्फत आम्ही त्यांना प्रयत्न करू निवडून आणायचे शिरगाव मतदारसंघातून आणि ते जास्तीत जास्त चांगलं काम करतील अशी मी आशा बाळगतो.
आता काम मग
आणि
आम्ही करू.
जे आता रस्त्याचं रुंदीकरण, देवगड निपाणी रस्त्याचं जे रुंदीकरण चालू आहे त्या संदर्भात लवकरात लवकरच काम पूर्ण होईल अशी आपण आशा बाळगूया. Thank you.